श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. पंचांगानुसार आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे. या दिवशी ग्रहांचे अनेक शुभयोग निर्माण होत आहेत, ज्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढते. मित्रांनो, पंचांगानुसार आज 4 ऑगस्ट 2025 म्हणजे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार. ज्योतिषशास्त्रानुसार हा दिवस अत्यंत खास आहे, कारण या दिवशी ग्रहांचे अनेक शुभयोग निर्माण होत आहेत, ज्यामुळे या दिवसाचे महत्त्व वाढते. काही शुभयोगांच्या निर्मितीमुळे जर तुम्ही शुभमुहूर्तावर शिवाची पूजा केली तर भोलेनाथ वर्षभर आपल्या आशीर्वादांचा वर्षाव करतील. आजच्या दिवशी ग्रहांची स्थिती विशेष असेल. सूर्य आणि बुध यांच्या युतीमुळे बुधादित्य योग तयार होईल. आजच्या दिवशी अशा काही राशी आहेत ज्यांच्यावर भगवान शंकराची मोठी कृपा होणार आहे, तर जाणून घ्या. तत्पूर्वी दुसऱ्या सोमवारी तयार होणारे दुर्मिळ शुभयोग जाणून घेऊ. असे मानले जाते की श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांची योग्य विधीने पूजा करावी. यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी वाढते. कारण धार्मिक शास्त्रानुसार श्रावण महिन्यात हे दोघेही ज्योतिर्लिंगामध्ये निवास करतात. श्रावण महिन्याच्या या दुसऱ्या सोमवारी अतिशय विशेष योग निर्माण होत आहे. आज सर्वार्थसिद्धी योग आणि रवी योग देखील तयार होणार आहेत, त्यामुळे हा दिवस आणखी महत्त्वाचा बनतो. अशा योगात भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने दुप्पट फळ मिळते. असे मानतात की यामुळे सर्व पापांचा नाश होतो आणि जीवनात सुखसमृद्धी वाढते. सर्वार्थसिद्धी योग हा भगवान शिवाच्या कपाळावर बसलेला चंद्र चित्रा नक्षत्रात वृश्चिक राशीत भ्रमण करतो, तेव्हा हा योग तयार होतो. हा योग सोमवारी सकाळी 5:44 ते सकाळी 9:12 पर्यंत राहील. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजल्यापासून अर्ध्या तासासाठी इंद्रयोग तयार होत आहे. आता जाणून घेऊया राशीविषयी. यामधली पहिली रास आहे मेष रास, एरीज. मेष राशीच्या लोकांसाठी 4 ऑगस्ट हा दिवस नोकरी आणि वैयक्तिक जीवनात सकारात्मक बदल आणेल. या दिवशी तुम्हाला नवीन प्रकल्प, पदोन्नती किंवा व्यवसायात नवीन संधी यासारख्या करिअरमध्ये नवीन शक्यता मिळू शकतात. तुमचा आत्मविश्वास उत्तम असेल, ज्यामुळे तुम्ही तुमचे विचार आत्मविश्वासाने लोकांसमोर मांडू शकाल. कुटुंब आणि मित्रासोबतच्या नात्यामध्ये गोडवा येईल. तुमचे सामाजिक वर्तुळ वाढू शकेल. लोक तुमचे लक्षपूर्वक ऐकतील आणि तुमची लोकप्रियता वाढेल. हा दिवस तुमच्यासाठी ऊर्जा आणि उत्साहाने भरलेला असेल. दुसरी रास आहे ती वृषभ, टेरस. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा दिवस आर्थिक आणि कौटुंबिक दृष्टिकोनातून खूप चांगला असेल. जर तुम्ही आधी कोणतीही गुंतवणूक केली असेल किंवा कोणताही जुना प्रकल्प अडकला असेल तर त्यातून चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. या दिवशी तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते आणि तुम्हाला पैसे कमवण्याचे नवीन मार्ग दिसू शकतात. कुटुंबासोबत आपला वेळ घालवल्याने मनशांती मिळेल आणि घरात आनंदी वातावरण असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे कौतुक होईल आणि तुमच्या योजना सहज पूर्ण होऊ शकतील. तिसरी रास आहे ती सिंह, लिओ. सिंह राशीसाठी 4 ऑगस्ट हा दिवस आत्मविश्वास आणि नेतृत्व कौशल्य वाढवण्याचा दिवस असेल. तुम्हाला देखील पदोन्नती किंवा सन्मान मिळू शकेल. तुमच्या प्रतिभेचे कौतुक केले जाईल. कामाच्या ठिकाणी आणि सामाजिक जीवनात तुमचा प्रभाव वाढेल. लोक तुमच्या कल्पनांनी प्रेरित होतील. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवल्याने तुम्हाला आनंद होईल. हा दिवस तुमची ऊर्जा आणि उत्साह आणखी वाढवेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वेगाने वाटचाल करू शकाल. भगवान शिवाला प्रिय असलेली चौथी राशी म्हणजे धनुराशी. धनुराशीसाठी हा दिवस शिक्षण, प्रवास आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप शुभ राहील. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला अभ्यासात चांगले निकाल मिळू शकतात आणि तुमचे लक्ष चांगले राहील. प्रवासाशी संबंधित बाबीमध्ये तुम्हाला यश मिळू शकते. विशेषतः जर तुम्ही लहान सहलीचे नियोजन करत असाल. तुम्हाला आध्यात्मिक कार्यात रस असेल आणि श्रावणाच्या या पवित्र दिवशी तुम्ही भक्तीत मग्न होऊ शकता. तुम्हाला कुटुंब आणि मित्रांचे सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणखी वाढेल. हा दिवस तुमच्यासाठी प्रगती आणि सकारात्मकतेने भरलेला असेल. भगवान शिवाला प्रिय असलेली पाचवी रास म्हणजे मकर रास, कॅप्रिकॉन. मकर राशीच्या लोकांसाठी हा दिवस आर्थिक स्थिरता आणि कौटुंबिक आनंदासाठी खूप चांगला असेल. प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकते आणि जर तुम्ही नवीन प्रकल्प किंवा काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा दिवस शुभ राहील. कुटुंबासोबत आपला वेळ घालवल्याने नात्यात गोडवा येईल आणि घरात आनंदी वातावरण राहील. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीला मान्यता मिळेल आणि तुमच्या योजना यशस्वी होतील. हा दिवस तुमच्यासाठी मानसिक शांती आणि आर्थिक बळ देईल. अशा तऱ्हेने मित्रांनो, आजच्या दिवशी निर्माण होणाऱ्या या बुधादित्य योगामुळे भगवान शिवाची या 5 राशीवर कृपा राहणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.